नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठी घडामोड घडली आहे. हर्षवर्धन पाटील यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश जवळपास निश्चित केला. तर हर्षवर्धन पाटील इंदापूर या ठिकाणाहून ते निवडणूक लढण्यास उत्सुक आहेत. सध्या ते भाजपमध्ये आहेत. कधी काळचे काँग्रेसचे असलेले हर्षवर्धन पाटील आता भाजपमध्ये गेलेले होते आणि ज्या वेळेस ते भाजपमध्ये गेले त्यावेळेस त्यांनी आता शांत झोप लागते आहे असं म्हटलं होतं. पण आता भाजप सोडत असताना गोळ्या खाऊन झोपू पण तुतारी वाजवू असे स्टेटस त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरती ठेवलेले होते. त्याचबरोबर राजवर्धन पाटील, जे हर्षवर्धन पाटील यांचे चिरंजीव आहे, त्यांनी तुतारी फुंकणारा माणूस हे चिन्ह त्यांच्या स्टेटसला, सोशल मीडियाच्या स्टेटसला हे ठेवलेलं होतं. हर्षवर्धन पाटील हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आल्यामुळे त्यांचा इंदापूरमधनं विजय हा पक्काच आहे का, किंवा हर्षवर्धन पाटील यांच्या विजयात आणखी कुठल्या कुठल्या गोष्टी घडणार आहेत ज्या त्यांना पराभवाकडे घेऊन जाऊ शकतात, किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये त्यांचा विजय आता पक्का होतोय का, ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करूया. तर मंडळी, हर्षवर्धन पाटील हे गेली कित्येक दिवस शरद पवारांच्या भेटी घेत होते. आज त्यांच्या कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. तर हर्षवर्धन पाटील यांच्या कार्यकर्त्यांचा मेळावा आज सकाळी पार पडला. या मेळाव्यामधनं त्यांनी शरद पवारांसोबत जाण्याची इच्छा ही व्यक्त केली. त्याचबरोबर कार्यकर्त्यांची तशी इच्छा असल्याचं देखील यावेळेस सांगितलं गेलं. तर मंडळी, हर्षवर्धन पाटील शरद पवारांकडे का जात आहेत किंवा भाजप का सोडतात त्याची प्रमुख काही कारणं त्यांनी सांगितले. मागच्या 4-5 दिवसांपूर्वी फडणवीसांना भेटायला गेलो, 1.5-2 तास चर्चा झाली आणि त्यांनीही काही प्रस्ताव ठेवले. मी माझी भूमिका मांडली. त्यांनी सांगितलं, आता निवडणूक लढायची असेल तर ही जागा महायुतीकडून विद्यमान आमदार असतील त्यांना मिळेल, तुम्हाला दुसरा पर्याय आम्ही देऊ. दुसरा पर्याय व्यक्तिशः मला संयुक्तिक ठरला असता, पण राजकारण समाजकारणात व्यक्तिगत प्रश्नांपेक्षा आपल्या पाठीशी उभे असलेल्या जनतेचा प्रश्न महत्त्वाचा असतो, त्यामुळे तो निर्णय घेतला नाही, असं हर्षवर्धन पाटील यांनी आज आपल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये स्पष्ट केलं. सेटिंग गेटिंग फॉर्म्युला जो आता महायुतीमध्ये राबवला जाणार असं सांगितलं जात आहे आणि या सेटिंग गेटिंग फॉर्म्युल्याच्या अनुसार ही जागा अजित पवार गटाकडेच राहू शकते अशी शाश्वती किंवा अशी गोष्ट निश्चित झाल्यामुळे हर्षवर्धन पाटील यांनी आता तुतारी फुंकण्यासाठी सज्ज झाल्याचं बघायला मिळतं आहे. तर मंडळी, हर्षवर्धन पाटील हे इंदापूरमधनं ही निवडणूक लढणार आणि या निवडणुकीसाठी शरदचंद्र पवार गटाकडनं ते उमेदवारी मिळवतील. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान तर मंडळी, नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे यांच्या विजयासाठी शरद पवारांनी हर्षवर्धन पाटील यांना लोकसभेसाठी काम करा, विधानसभेसाठी तुमचं काम करू असा शब्द दिल्याचं समोर येतं आहे आणि त्यामुळेच हर्षवर्धन पाटील यांना आता विधानसभेला निवडून आणण्याची जबाबदारी ही पवार कुटुंबियांनी घेतली आहे. त्यातल्या त्यात सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांनी घेतल्या. त्यामुळे हर्षवर्धन पाटील हे आता इंदापूरमधनं शरद पवारांकडनं ही निवडणूक लढतील आणि त्यांना त्यांचा कडवा प्रतिस्पर्धी म्हणून दत्ता भरणे यांचं आव्हान समोर असणार आहे. तर मंडळी, दत्ता भरणे यांच्या शरद पवार गटाला सोडून जाण्याच्या गोष्टीमुळे शरद पवार नाराज होते. अजित पवार हे महायुतीमध्ये गेले. महायुतीमध्ये गेले असता अजित पवारांना भाजप ताकद देणार आहे. त्याचबरोबर पुणे जिल्ह्यातील भाजपचं वर्चस्व हे इंदापुरातील या मंडळींना देखील ताकद पुरवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यातल्या त्यात चंद्रकांत पाटील यांनी हर्षवर्धन पाटील यांच्या भाजप प्रवेशामध्ये मोठा रोल हा घेतलेला होता. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये आता चंद्रकांत पाटील जे भाजपचे वरिष्ठ नेते आहेत ते काय भूमिका घेतात, कशा पद्धतीनं हर्षवर्धन पाटील यांना पराजित करण्यासाठी दत्ता भरणे यांच्या पंखामध्ये बळ भरतात, त्याचबरोबर अजित पवार जे आपल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी आता किती मोठी खेळी करतात आणि या सगळ्या खेळांना कुरघोड्यांना नेस्तनाबूत करत शरद पवार जे लोकसभेमध्ये किंग मेकर ठरलेले आहेत, 10 पैकी 8 जागा त्यांनी विजयी करून आणलेल्या आहेत, त्याच धर्तीवर डाव लावणारे शरद पवार यावेळेस हर्षवर्धन पाटील यांच्यावरती डाव लावून त्यांना विजयी करतील का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या कमेंट, तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.